नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गरमी स्पेशल पुदिना लिंबू सरबत. तर हा पुदिना लिंबू सरबत उन्हाळ्यामध्ये मस्त असं पोटाला थंडावा देतो, त्याचबरोबर बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटांमध्येच बनवून तयार होतो. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर लिंबू पुदिना सरबत बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पुदिना घेतला आहे आणि तो आहे ना स्वच्छ असा निवडून घेतला आहे. तर पुदिना निवडताना आहे ना फक्त त्याचे असे पानच घ्यायचे, देठ वगैरे बिलकुल घ्यायचे नाही. तर तो आता मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेते. तर इथे पहा, पुदिना मी व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने ना आता स्वच्छ धुवून घेतला आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेतला आहे. तर आपल्याला आता सरबत बनवण्यासाठी ना पुदिना आहे ना मिक्सरमध्ये व्यवस्थित असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर आता मी इथे स्वच्छ धुतलेला पुदिना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर त्यामध्ये आता आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर आता त्यामध्ये टाकूयात चार पाच चमचे साखर. तर साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिरेची पूड. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर त्यामध्ये ना लिंबाचा रस टाकायचा आहे. तर इथे मी मस्त असं एक फ्रेश लिंबू घेतलं आहे, तर ते लिंबूचा आता रससुद्धा टाकून घेते. तर इथे पहा, पूर्ण एक लिंबाचा रस मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. तर लिंबू टाकल्यामुळे मस्त अशी सरबतला चटपटीत चव येते. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी आता अर्धा ग्लास पाणी टाकले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता मिक्सरला झाकण लावून आहे ना हा पुदिना मस्त असा बारीक वाटून घेऊ. तर इथं पुदिना आपला मिक्सरला मस्त मी बारीक वाटून घेतला आहे. तो आता आहे ना एका चाळणीमध्ये आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यामुळे काही अशी पानांचे कण वगैरे खाली येत नाही सरबतमध्ये, म्हणून असं आहे ना वाटून घेतलं की चाळणीमध्ये छान असं बारीक गाळून घ्यायचं. तर इथे आपला पुदिना सरबत आता तयार आहे, तो सर्व करूया. तर त्यासाठी इथे मी आता दोन ग्लास घेतलेत. तर सुरुवातीला आपल्या ग्लासमध्ये आहे ना आईस क्यूब टाकायचे. तर आईस क्यूब टाकल्यानंतर त्यामध्ये गार्निशिंगसाठी ना लिंबूचे स्लाईस टाकायचे. आणि आता जो आपण सरबत बनवून ठेवला आहे त्यामधील आहे ना दोन दोन पळी सरबत मी एका ग्लासमध्ये आता टाकून घेते. आणि तुम्हाला जर यापेक्षा अजून थोडा जास्त टाकायचा असेल तरीसुद्धा चालेल, पण दोन पळीमध्ये आहे ना एक ग्लास मस्त असा छान चविष्ट होतो. तर इथे मी आता दोन दोन पळी ना ग्लासमध्ये टाकून घेतलं आहे सरबत. सरबत टाकल्यानंतर त्यामध्ये आहे ना मस्त असं थंड पाणी टाकायचं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फ्रीजमधले सुद्धा टाकू शकता, पण इथे मी मटक्यातलंच पाणी टाकले. तर एका ग्लासमध्ये मी मटक्यातलं पाणी टाकले आणि दुसऱ्या ग्लासमध्ये आहे ना मी ते सोडा वॉटर टाकणार आहे. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच सोडा वॉटर टाका. पण सोडा वॉटर टाकल्यावर सुद्धा आहे ना हा सरबत खूप छान लागतो. आणि सोडा वॉटर टाकताना आहे ना थोडं असं स्लोच टाकायचं, नाहीतर ते पूर्ण असं फसफसतं वरती. तर तयार आहे आपल्या इथे लिंबू पुदिना सरबत.
हा सरबत बनवायला खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, नक्की करून पहा. गरमीमध्ये पिलात ना पूर्ण आपल्या पोटाला शरीराला मस्त असा थंडावा मिळतो आणि पुदिना आहे ना खूप असा पौष्टिक आहे, त्यामुळे आपलं डायजेशनसुद्धा खूप सुधारतं. तर नक्की असा पुदिना लिंबू सरबत करून पिऊन पहा, खूप छान वाटतं. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.